येरवडा परिसरातील जय जवान नगरमधील अमृतेश्वर गणेश चौक व आजूबाजूच्या भागात गेल्या 2 महिन्यांपासून गटाराचे पाणी रस्त्यावर साचले आहे. संपूर्ण परिसर घुटण्यापर्यंत पाण्यात बुडाला असून स्थानिक रहिवाशांना आरोग्याच्या गंभीर समस्यांचा सामना करावा लागतोय. प्रत्येक पहाटेपासून दुपारपर्यंत लाखो लिटर गटाराचे पाणी रस्त्यावर वाहत असते. अनेक ठिकाणी गटारांचे झाकण तुटले असून तेथून बोरवेल सारख्या वेगाने पाणी बाहेर पडते. परिणामी संपूर्ण वसाहत जलमय झाली आहे. विशेषतः अमृतेश्वर गणेश मंदिराच्या तीनही बाजूंनी गटाराचे साचलेले पाणी असल्यामुळे धार्मिक स्थळाचीही मोठी गैरसोय होत आहे. पावसाळ्याच्या सुरुवातीलाच मंदिराच्या पायऱ्या पाण्याखाली गेल्या असून नागरिकांमध्ये तीव्र संताप आहे. या भागातून जाणाऱ्या दुचाकींच्या इंजिनमध्ये पाणी शिरत असून वाहनधारकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतो आहे. स्थानिक रहिवासी म्हणतात, रोजच्याच गटार पाण्यामुळे मुलांना शाळेत नेणे, बाजारात जाणे, अगदी पादचारी चालणेही कठीण झाले आहे. नागरिकांनी अनेक वेळा महापालिकेकडे तक्रार केली, परंतु फारशी काही सुधारणा झालेली नाही. कर्मचारी तात्पुरती सफाई करतात, परंतु दुसऱ्याच दिवशी पुन्हा तीच अवस्था. यामुळे प्रशासनावर नागरिकांचा विश्वास उडाल्याचं चित्र आहे. साचलेल्या गटार पाण्यामुळे परिसरात त्वचारोग, डेंग्यू, मलेरिया यांसारखे रोगांचे प्रमाण वाढले आहे. आरोग्य विभागाकडून कोणतीही ठोस कार्यवाही होत नसल्यामुळे अनेक कुटुंबे स्वतःच्या खर्चाने उपचार घेत आहेत. पुणे महापालिकेत सध्या प्रशासक राज सुरू असून लोकप्रतिनिधी नसल्यामुळे या समस्येकडे कोणीही लक्ष देत नसल्याचं नागरिकांचं म्हणणं आहे. आमच्या व्यथा ऐकायला कोणी नाही, निवडणुका नाहीत, नगरसेवक नाहीत, आमची झोप उडाली असं स्थानिकांनी सांगितलंय. तर संपूर्ण परिसरात नवीन गटार लाईन टाकावी, पाण्याच्या निचऱ्याची कायमस्वरूपी सोय करावी, महापालिकेच्या आरोग्य विभागाने आरोग्य शिबिर राबवावे, नियमित स्वच्छतेसाठी स्वतंत्र यंत्रणा नेमावी, सार्वजनिक शौचालयांची तातडीने स्वच्छता आणि दुरुस्ती करावी अशा मागण्या नागरिकांनी प्रशासनाकडे जोरदारपणे मांडल्या आहेत. सार्वजनिक आरोग्यावर गदा येण्याआधी महापालिकेने तातडीने कार्यवाही करावी अशी मागणी संतप्त नागरिकांनी केली आहे. अन्यथा येरवडा परिसरात एक मोठे आरोग्य संकट उभे राहण्याची शक्यता आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.